आम्हाला कुणालाही माहिती नाही, मंत्रिमंडळाला माहिती नाही, उपमुख्यमंत्र्यांना माहिती असेल, कल्पना नाही. आणि मला सांगा, हा नाही हा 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 विषय हा हा विषय जो आहे जरांगेने कधी उपस्थित केला होता?
सर, तुम्ही तुमच्या उपमुख्यमंत्र्याशी बोलत नाही अजिबात.
पंचवीस किंवा पंचवीस किंवा सव्वीस तारखेला.
पण गरीब विद्यार्थ्यांना फायदा होईल ना त्याचा. हम्म बरोबर.
त्याच्या अगोदर जी आर तयार झाला का? हा
ती मागणी मागत होते ना ते पंचवीस तारीख टाकली आहे याच्यावरती जी आर.
पंचवीस म्हणजे त्याच्या अगोदर तर मेहनत केली असेल ना, दोन दिवस अगोदर. म्हणजे अगोदर जी जी आर तयार झाला मग मागणी केली काय?
काय म्हणायचंय तुम्हाला? म्हणजे म्हणजे काय म्हणायचंय काय तुम्हाला?
म्हणजे याच्यावरून तारखावरून दिसतंय पंचवीस तारीख, त्याचा अर्थ चोवीस तारखेला तेवीस तारखेला हा सगळा जो खटाटोप तुम्ही केलेला आहे आणि नंतर त्यांनी मागणी केली म्हणजे काय?
प्लॅन्ड आहे सगळं.
त्याला आता मग हातच्या कंकणाला आरसा कशाला, ती तारीख बघा आणि बघा सगळं काय.
मग प्लॅन्ड आहे, मग कशासाठी प्लॅन्ड आहे, कशासाठी हे प्लॅनिंग चाललंय?
मराठा मतं पाहिजे आहेत आम्हाला, आणि मराठा मतं आमच्या विरुद्ध जर गेली तर आम्हाला आमचं नुकसान, म्हणून सगळा खटाटोप. आणि म्हणून सगळ्या पक्षाची जे आहेत लोक गप्पा आहेत, मराठा मतांना दुखवायचं नाही. त्यांना हे कळत नाही की चोपन्न टक्के ओबीसींची पण मतं आहेत आणि त्याला वीस टक्के जे आहेत आज साथीला हळूहळू यायला लागले आहेत, दलित आणि आदिवासीसुद्धा आणि इतर लोकसुद्धा.
मुख्यमंत्र्यांचं ह्याच्यामध्ये राजकीय यश त्यांना मिळालं असं म्हटलं जातं की गरीब मराठ्यांच्या मनामध्ये अशी एक प्रतिमा निर्माण झाली आहे की प्रस्थापित मराठी मराठा नेत्यांच्या विरोधात जाऊन मुख्यमंत्र्यांनी हे आरक्षण जे काही जी आर काढलंय किंवा हे मिळवून दिलेलं आहे, त्यांची प्रतिमा सुधारली आहे.
आनंद आहे ना,
प्रस्थापित मराठा जे नेतृत्व होतं ते ह्याच्यामध्ये कुचकामी ठरलं होतं म्हणून मुख्यमंत्र्यांना त्याचा फायदा होतोय असं असा त्याच्यामधनं एक निघतो.
त्यांची प्रतिमा सुधारली की नाही? सुप्रीम कोर्टच्या जजमेंट इंदिरा साहनी केसमध्ये असं म्हटलेलं आहे की त्यावेळेला अशी जी काही आर्ग्युमेंट झाली होती की मागच्या मुख्यमंत्र्यांनी हे केलं नाही, अमुक नाही तमुक नाही वगैरे वगैरे, त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे, मला वाटतं ते गायकवाड कमिशनचं जेव्हा झालं,
हम्म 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 गायकवाड कमिशनचा अहवाल ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात चॅलेंज झाला होता त्यावेळेस.
अहवाल गेला, त्यावेळेला ते म्हणाले की तुम्ही असं म्हणता की मागच्या मुख्यमंत्र्यांनी केलं नाही, मी मागच्या मुख्यमंत्र्यांनी जे झाले माजी मुख्यमंत्री त्यांचं अभिनंदन करतो, त्यांनी चांगलं काम केलं, कारण त्यांनी निपक्षपातीपणाने या सगळ्या गोष्टीचा विचार केला आणि ज्यांना द्यायचे त्यांना दिलं, ज्यांना नाही द्यायचं त्यांना त्यांनी नाकारलं, काय त्यांनी योग्य केलं.
हम्म हम्म
असा सुप्रीम कोर्टाचा जो आहे शेरा त्या माजी मुख्यमंत्र्यांबद्दल आहे ज्यांनी हे केलं नाही म्हणून.
हम्म हम्म हम्म
आता याचा उलट अर्थ समजून घ्या काय आहे ते.
हम्म मग प्रकाश आंबेडकर म्हणतात त्याच्यात काय चुकीचं आहे? मी तुम्हाला मागे पण हा प्रश्न विचारला होता, त्यावेळेस तुम्ही उत्तर दिलं होतं त्याचं, पण त्यावेळची परिस्थिती वेगळी होती.
प्रकाश आंबेडकर त्या दिवशी तुमच्याबरोबर सभेमध्ये होते आणि प्रकाश आंबेडकर म्हणाले, हे तुम्ही आतमध्ये राहून कशाला बोलताय, बाहेर या आणि बोला आमच्याबरोबर, असं प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं आहे.
बरं, आता बोलल्यामुळे आणि बाहेर बोलल्यामुळे फरक काय पडेल तेवढं मला सांगून टाका.
फरक एवढाच पडेल की तुम्ही सरकारमध्ये आहात आणि सरकारची जबाबदारी झटकून टाकताय तुम्ही.
त्याच्यामुळे उलट त्याला जास्त त्या इम्पॉर्टन्स प्राप्त होत आहे की सरकार सरकारमधला एक मंत्री जे आहे हे सगळं बोलतो, त्याला जास्त महत्व आहे.
पण पण भुजबळ साहेब, असं आहे की सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही या सभा सुरू केल्या त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे नेते त्या ठिकाणी दिसून दिसून येत होते. कुठेतरी असं मला वाटतंय की ज्या पद्धतीने आता तुमचं हे आंदोलन सुरू झालं आणि ज्या पद्धतीने जरांगेंचे जी आर काढले गेलेले आहेत किंवा तुम्ही म्हणताय की जे अधिसूचना काढली गेली ती इल फेटेड पूर्ण आहे, व्यवस्थित तयार केलेली नाहीये, भारतीय जनता पार्टीला पण असं वाटायला लागलंय की मराठा समाजाचा पाठिंबा असला पाहिजे.
मला सांगा,
लोकसभा निवडणुका तोंडावर आहे त्यावेळेस या
मला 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 सांगा, पडळकर जे आमदार आहेत
हम्म
भारतीय जनता पार्टीचे आहेत ना, काल राम शिंदे आले होते, माजी मंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत, आणि अनेक भारतीय जनता पार्टीचे जे आहेत वेगवेगळे जे आहेत अध्यक्ष वगैरे जे आहेत कालच्या मिटिंगमध्ये सुद्धा होते, वेगवेगळ्या शहरातले किंवा जिल्ह्यातले, आणि मिटिंगला सुद्धा जे आहेत होते ना, दोन दोन तीन तीन आमदार पण आलेले होते, महात्मे ते होते ना मिटिंगमध्ये भाषण करतात.
हम्म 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 हम्म
त्यामुळे भाजप आमच्या बरोबर नाही किंवा अहो सगळ्याच पक्षाचे लोक आहेत, काँग्रेसचे पण आहेत.
हम्म.